नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओद्वारे पितृपक्षाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, पितृपक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांना कृतज्ञतेचा नतमस्तक प्रणाम. हिंदू संस्कृतीत श्रद्धा, कृतज्ञता आणि स्मरण या भावना अत्यंत महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. त्याचाच एक सुंदर आविष्कार म्हणजे पितृपक्ष. हा काळ दरवर्षी भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होतो आणि आश्विन अमावास्येपर्यंत म्हणजेच सुमारे 15 दिवस साजरा केला जातो. मग ह्या पितृपक्षाचे महत्त्व काय ते जाणून घेऊया. तर मंडळी, पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांना आठवण्याचा, त्यांच्या स्मृतींना वंदन करण्याचा आणि त्यांच्यासाठी तर्पण, श्राद्ध व दानधर्म करून त्यांचे आशीर्वाद मिळवण्याचा पवित्र काळ आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार या दिवसात पितर पृथ्वीतलावर आपल्या वंशजांकडे येतात. त्यांच्या समाधानासाठी केलेल्या श्राद्धविधीमुळे वंशजांना आयुष्यभर सुख, समाधान व समृद्धी लाभते असे मानले जाते. मग हे श्राद्ध आणि तर्पण म्हणजे काय? तर तर्पण म्हणजे पूर्वजांना पाणी, तीळ आणि कुशा अर्पण करणे आणि श्राद्ध हा विशेष विधी असून तो पूर्वजांच्या स्मृतींना अन्न, पिंडदान व दानाने संतुष्ट करण्यासाठी केला जातो. या काळात ब्राह्मण, गरीब व गरजूंना भोजन घालणे, वस्त्रदान करणे हे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. मग या सर्वाचा शास्त्रीय आधार काय आहे ते जाणून घेऊया. तर मंडळी, महाभारतातील कर्णाची कथा प्रसिद्ध आहे. स्वर्गात गेल्यावर त्याला अन्नाऐवजी सुवर्णाचे दान मिळाले, कारण आयुष्यात त्याने नेहमी सोने दान केले, पण कधी अन्नदान केले नव्हते. त्यामुळे त्याला पृथ्वीवर परत येऊन श्राद्ध काळात आपल्या पूर्वजांसाठी अन्नदान करण्याची संधी मिळाली. याच्यावरून श्राद्धाचे महत्त्व स्पष्ट होते. मग ह्याचा सामाजिक व आध्यात्मिक दृष्टिकोन काय आहे ते जाणून घेऊया. तर मंडळी, पितृपक्ष आपल्याला सांगतो की आपण ज्या ठिकाणी आहोत ते आपल्या पूर्वजांच्या कष्टामुळे आणि आशीर्वादामुळे आहे. हा काळ फक्त धार्मिक विधींचा नसून कुटुंबियांना एकत्र आणणारा आणि परंपरेची गोड साखळी पुढे नेणारा आहे. पूर्वजांप्रती आदर, कृतज्ञता आणि स्मरण या मूल्यांची जाणीव करून देतो. मग या पितृपक्षाचा संदेश काय आहे ते जाणून घेऊया. सर्वप्रथम म्हणजे पूर्वजांविषयी आदर राखा, कुटुंबातील ऐक्य जपा, दानधर्म आणि सेवा यांचे महत्त्व जाणून घ्या आणि निस्वार्थपणे केलेल्या स्मरणातून आत्मिक शांती ही मिळतेच हे कायम लक्षात ठेवा. तर मंडळी, आशा करते पितृपक्षाबद्दलची ही छोटीशी माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.